आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. हिंदू मुस्लिम वादाची साक्ष आणि ऐक्याचं प्रतीक धुळ्यातील खुनी गणपती. 1865 मध्ये खांबेटे गुरुजींनी टिळकांच्या प्रेरणेने धुळ्यात सार्वजनिक गणेश उत्सव सुरू केला. त्या गणेशाची विसर्जन मिरवणूक 130 वर्ष जुन्या शाही जामा मशिदीवरून सायंकाळी प्रार्थनेच्या वेळी पालखीतून जात होती. त्यावेळी या पालखीला विरोध झाला आणि या विरोधाचं रूपांतर हाणामारीत झाल्यानं ब्रिटिशांनी गोळीबार केला. त्यात बरेच लोक मृत्युमुखी पडलेत, अनेक जखमी झालेत आणि अहिराणीत त्या मशीदजवळ खून पडणात खुन्नी मशीद, गणपतीना वकतले तथा खून पडणात या चर्चांमुळे मशिदीला खुनी मशीद आणि गणपतीला खुनी गणपती नाव प्रचलित झालं. त्यावेळी तणाव निर्माण झाल्याने तब्बल 5 दिवस गणपती त्या मशिदीसमोर होता. पुढे ब्रिटिशांनी दोन्ही गटात समेट घडवला आणि एकमेकांच्या धर्माच्या सन्मानासाठी ठोस पाऊल उचललं. ब्रिटिशांकडून 228 रुपये दोन्ही गटांना दिले गेले आणि त्यातूनही ऐतिहासिक प्रथा सुरू झाली. दर अनंत चतुर्दशीला गणपतीचं विसर्जन मिरवणूक पालखीतूनच निघत असतं. यावेळी पारंपरिक टाळ मृदुंगाच्या गजरात 3 पावली 12 पावली नृत्य होत. बरोबर सायंकाळी 5 वाजता म्हणजेच नमाजची अजान होताना खुनी गणपतीची पालखी मशिदीच्या दाराच्या एकदम समोर येते. मशिदीतून गणपतीवर पुष्पवृष्टी केली जाते. मशिदीतूनच एक धर्माधिकारी येतो. तिथूनच आरतीचं तबक आणि गुलाबाच्या फुलांचा हार आणून मशिदीतर्फे गणपतीची आरती केली जाते. एकीकडे आरती आणि दुसरीकडे अजान सुरू होते. तिथे आरती झाली की गणपती विसर्जनासाठी मार्गस्थ होतो. या ठिकाणी आल्यानंतर पालखी अचानक जड होत असल्याचाही अनुभव भाविक सांगतात. हिंदू मुस्लिम ऐक्याची सुंदर परंपरा इथे आहे आणि दोन्ही धर्मीयांनी ती आजतागायत जपली आहे. 8-10 लाख लोकसंख्या असलेल्या धुळे महानगरात जुने धुळे सोडलं तर बाप्पाचं हे आगळं रूप जास्त कुणाला माहिती नाही. जुन्या धुळ्यातल्या जुन्या लोकांनी ही प्रथा जपली आहे. त्यामुळे या इतिहास आणि वेगळेपणाचा इव्हेंट होण्यापासून वाचलाय. जसं 1895, 1896 मध्ये होतं तसंच तंतोतंत आजही पाळलं जात आहे. धुळ्यात आल्यानंतर जुने धुळे विचारलं की खुनी मशीद हाच बस थांबा आजही आहे. जसं मशिदीच्या प्रशासनाने गणपती जपलाय तसं जुन्या धुळ्याने हिंदू बहुल कॉलनीतील पेठेतली लोकांनी मशीद पावित्र्याने जपली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
पद्धतीने यावर्षी मानाच्या श्री खुनी गणपतीची या ठिकाणून पालखीला सुरुवात होणार आहे मिरच्या मारुतीपासून. या गणपतीचे वैशिष्ट्य असे आहे की खानदेशामध्ये एक गाव एक गणपती अशी प्रथा खांबेटे गुरुजी यांचे, आपलं लोकमान्य टिळक यांच्या हस्ते, खांबेटे गुरुजी यांच्या हस्ते 1895 पासून गणेश उत्सवाला सुरुवात झाली. एक गाव एक गणपती अशी प्रथा लाभलेला व नवसाला पावणारा हा सार्वजनिक मानाचा गणपती म्हणून याला ओळखलं जातं. महाराष्ट्रामध्ये देखील या गणपतीचे नावलौकिक आहे व पारंपरिक पद्धतीने ताड आणि मृदुंगच्या जयघोषात, ज्ञानबा तुकारामच्या जयघोषात मिरवणुकीला सुरुवात होते. कसलाही गुलाल उधळला जात नाही व आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये मुस्लिम व हिंदू मुस्लिम एकतेच्या गणपती म्हणून देखील या गणपतीकडे पाहिले जाते. मुस्लिम बांधव देखील खुनी मस्जिदीजवळ पारंपरिक पद्धतीने पूजा अर्चा व फुलं उधळून गणपतीचे स्वागत करतात. म्हणून हिंदू मुस्लिम एकतेच्या गणपती म्हणून या गणपतीकडे पाहिलं जातं व नवसाला पावणारा सार्वजनिक मानाच्या श्री खुनी गणपती म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये व खानदेशामध्ये या गणपतीला ओळखले जाते.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.